वायर भर का होती. काय करू राहिले तुम्ही?
या आईचा नालायक तर बिल बरं तुम्हा बायकोचे.
हो हो, तुमचं मीठ
ए शांती जाय मध्ये मीटर मध्ये खोस लगेच,
काय हो?
अ, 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 तुझ्या पाया पडतो. अ, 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 बाबा.
खोस लगेच. याला श्वास घेतो आता मी. हा हा? ए आकडा काढ, ए आकडा काढ इकडे. ए शांती, शांती आकडा काढ, शांती आकडा काढ. ए. हा? भरशील का बिल? भरशील? मा बायकोचा हात धरशील का? मा बायकोचा हात धरशील का? मग
पाणी पाणी पाणी
बिल
काय झालं?
पाणी.
बरं मी काय सांगते, मी ना त्या सहा बघून जाऊन येतो.
काय हो? हा, कुठल्या साहेबाकडे जाऊन येते तुम्ही आता?
ते लाईट बिल आपल्याला दोन महिने झालंच नाही ना ग.
हा हा हा.
हा मग ते काय ते वायरमॅन लोक येत्या कट करते आणि हे करते, त्यापेक्षा ना मी ऑफिसला जाऊन येतो आज.
हं. बरं जाय जाऊन या मग तुम्ही.
हा काही ते काय चुकणार नाही, कधी तरी भरावंच लागणार आपल्याला, बरोबर आहे की नाही?
हा हा, ते तर आहेच. आज उपास आहे ना तुमचा आला, मग खिचडी करून ठेवू का काही?
हा हा साबुदाणा खिचडी बनव आणि थोडं जिरकं बनव शेंगदाण्याचं.
बरं ठीक आहे.
हां आता मला ना चावत नाही का.
हा ठीक आहे चालेल. हा ते लय वैताग आहे तुमचा एक, मला शेंगा फोडा आणि त्या भाजा आणि तो बट्ट करा, झिरकं बनवायला लईच त्रास होतो.
हां हां मग तू तू घे जेवण करून, मी इथून आल्या फराळ करेल.
मग हं
हां हा मग येतो मी सहा बाकून जाऊन.
चालेल मग या जाऊन मग काय.
काय मग
लवकर येसाल नाही तर मग खिचडी थंड होऊन जाईल.
नाही नाही तरी ता तास दीड तास लागेलच.
हा मग तुमच्या तुम्ही आल्यावरच करते, शेंगा बिंगा फोडून ठेवते.
हा भाई साहेब असला तर हा चालेल, गरम गरमच बनव. साहेब असला तर ठीक, नसला साहेब तर लगेच निघून येईल.
हा हा ठीक आहे चालेल चालेल.
तिकडे कोणाशी बोलत येईल?
हा ते तर आहेच.
साहेब महत्वाचे आहे तिकडे ऑफिसमधले.
हा ऑफिसमधले बरोबर बरोबर.
हा मग येऊ का जाऊन?
हा या जाऊन मग काय.
बरं बस मग तू. हा थोडा आराम कर, झोपून घे, तब्येत बारीक होत चालेल तेव्हा येतात.
हा बसले मी इथं, जाऊ द्या. हा हा गंज झाली म्हशीची म्हशी, जाऊ द्या. बाई आता या माणसा लाईट बिल घ्यायला चालला, याला जर माहिती झालंच का लाईट बिल हा लाईट बा या माणसाला जर लाईट बिल कळालं, लाईट बिल घ्यायला गेले आता वायरमॅन तर लाईट बिल दर महिन्याला भरून देतोय, येणं कसं अजून पावती आणून दिली नाही तेच कळना मला या वायरमॅनने बाई.
ना, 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 डा, री, डा, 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 री, डा, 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 रे, डा, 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 डी, डा, रे, डा, डा. डा, री, डा, री, डा, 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 डा.
अ काय चाललंय तुमचा? डाडा डाडा चाललंय तुमचं.
अरे शोक आहे मला गाण्याचा, कला हेच जीवन आहे खरं.
बसा. हा बसा.
मला कोणी काय
आणले का तुम्ही लाईट? दोन महिन्याच लाईट बिल भरलं ते केलं का तुम्ही नीट?
अहो, मग तुमचं काम नाही करायचं मग कोणाचं करायचं? मला मला माहिती आहे ना तुम्ही वायद्याला पक्के आहे.
द्या इकडे चला मग. हा दे द्या इकडे कागदपत्र ते लाईट बिलचं ते दोन्ही मागच्या महिन्यातलं बी आत्ताचं बी ते.
काय द्या? अहो असे कागद जीव लावून खिशात जर ठेवलेस ते तर मला खिशे कमी पडतील ना. हे कपडे कमी पडू राहिले म्हणून पाहिलं ना माझा ड्रेस.
तसं जर प्रत्येकाच्या पावत्या जर मी खिशात घातल्या आणि कोंबावल्या तर खिशे सुद्धा कमी पडतील ना.
बसा.
त्या सगळ्या पावत्या आहे ना मॅडम, घरी आहे, माझ्यावर भरोसा आहे ना?
बसा बसा. बरं बरं ठीक आहे, बसा. अहो बसा ना, ब भरोसा आहे म्हणून तर बसा.
नाही मला हा तुमचा मला तुमचा मुद्दा आवडला नाही.
तुम्ही लाईट बिल भरलं ना पण?
तुम्ही डायरेक्ट म्हणता पावत्या दाखवा, म्हणजे भरोसा नाही का माझ्यावर?
नाही तसं काही नाही, बसा.
हे बघा माझ्यावर आहे ना.
मला वाटलं तुम्ही मला वाटलं का तुम्ही ते लाईट बिल द्यायला आले का भरून आले म्हणून.
हा नाही नाही नाही, अहो एकदा भरलं म्हणजे भरलं, आता इथून पुढे कधीच पावती मागायची नाही.
बसा. बरं ठीक आहे, बस. हे कशाला घेऊन फिरताय काय माहित?
अहो आता सर्व्हिस आहे ती, पोटा पाण्याचा प्रश्न आहे.
हा ते आहे बा, पण मग इकडे आल्यावरच का तुम्ही माझ्याकडे येता का ते बाबा नुसतं वायरमॅन की करून मग मला फक्त तेव्हाच भेटायला येते.
या सर्व्हिसमुळे तर माझी तब्येत. कामात राम चालतंय ना, मग कामामध्ये काम काही म्हणा राम राम म्हणजे
कामाला राम चालतात काय तुम्ही बोलताय? हं, बरोबर. तुमचं डेअरी तर लई वाढली.
मग तर खावा लागतं तसं.
एवढी मोठी का मग?
आणि मग
एवढी मोठी झाली तिथं शर्टच ताणायला लागला पर.
नका माप काढू, मी काढतो का तुमचं माप? मी लावला का तुमचा हा याला धक्का?
नाही माझी नाही आहे पण एवढी.
नाही खरं सांगा, मी धक्का लावला का?
माझी एवढी नाही आहे ना पण तुमची लईच झाली, लईच वाढली एवढ्या दोन महिन्यात.
अहो
आणि तुम्ही दोन महिने कुठे गेलते एवढे?
अहो तुमची तुमची केवढी हे तरी विचारलं का मी कधी?
नाही ते आहे बा, प्रेम करता ना तुम्ही तेवढं माझ्यावर.
सांगा बरं. मग विचारलं का तुम्हाला धक्का तरी लावला का मी कधी?
नाही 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 नाही.
आणि तुम्ही इकडे बोटं घालायला लागले,
अहो मग पा दोन महिन्यात पाहिलं मग विचारू नको का?
मग असं बोटं घालायचं काय काम आहे? लोकांना ओळखू आला पाहिजे वायरमॅन आहे म्हणून. मी प्रामाणिकपणे काम करणारा डिपार्टमेंटचा एक नंबर माणूस आहे.
इथं लिहिण्यापेक्षा इथं लिवायचं ना असं, हे नाव इथं लिहण्यापेक्षा इथं लिवायचं ना असं.
कशाला? आणि हे काय हे हे चांगलं आहे ना, मस्त चालायचं असं फक्त आपाप जाहिरात होती.
बसा.
लोक म्हणते हो वायरमॅन साहेब या इकडं.
हम्म, बरोबर बरोबर.
तुम्ही कसा आवाज दिला होता मला, तो आवाज माझ्या अजून ध्यानात आहे बरं का.
हा या इकडे.
तुम तुमचा पहिला आवाज मी ध्यानात ठेवलेला आहे.
हा ना. अगं बाई अगं.
मला असं समाधान वाटलं ना, त्याच्यामुळे आहे ना तुमचे काम मी बिनधास्त करून टाकीतो.
हम्म. आहे ना.
खिशात पैसे असू नसू, तुम्ही म्हणले ना ओ वायरमन या महिन्याचं बिल भरा, मी भरून येतो मस्त.
हम्म. बरोबर बरोबर.
फक्त एका गोष्टीचा राग आला मला आता इतक्यात, तुम्ही पावत्या विचारल्या ना, मग तिथंच माझा खटका पडला होता.
काय हो? हम्म.
पावत्या विचारल्या याचा अर्थ कळतो का तुम्हाला?
अहो माझे हे आहे ना हे मिस्टर, ते आता गेले
हा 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 कुठे गेले?
ते वायरमॅनच्या ऑफिसला, लाईट बिल दोन महिन्यापासून आलं नाही म्हणून.
कशाला
आ मग म्हटलं तुम्ही तुम्ही ते लाईट बिल भरलं ना, त्यांनी ऑफिसमधून पाठवलं तुमच्याकडे, तुम्ही काय केलं लाईट बिल भरून तुम्ही तिथं, हा मग ते कागद आणायचे ना रिटर्न भरलेल्याच,
आलं नाही? अरे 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 हा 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 भरून दिलं. आणि तुमचे मिस अरे देवा, मग तेव्हाच मला फोन करायचा ना येडपट.
ते गेले आणि तुम्ही आले.
आयला म्हणजे काय आपू तुमचं भ तुमचं भलं कर करतो मी, तुम्ही माझ्यावर आता तर बा
आता उ आता ते उ- पितळ उघडं पडणार आहे आपल्याला असं वाटतं मला. ही केळी तर लयच वाढली तुमची वाली.
म्हणजे पिता ते जाऊ दे मरू दे, पण अहो मी चांगलं काम करतो.
हा पितळ उघडं पडलं ना तर आपण लग्न करून घेऊ.
हा
पण मग माझी एकच आट आहे तुम्हाला, काय ही डेअरी कमी करून टाका. ही एवढं मोठं केळं नाही पाहिजे, डायरेक्ट सपाट झालं पाहिजे असं सरसपट.
हा का?
हो.
नाही, आता ती एक म्हण आठवली मला, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून.
काय
आता माझी केळी एवढी मोठी आहे का? मग अरे आता बोलून नाही बोलणे तर तू मला बोलायला प्रवृत्त करू राहिली.
लय मोठी
माझ्यापेक्षा तर दांडगी तू दिसती. हा, तुझ्या डबल वजन करायचं का? माझं बहात्तर किलो वजन आहे फक्त, तुझं कम्प्लीट पंच्याऐंशी तर नव्वद बरं.
नाही हो. काही बोलताय का?
आता काय सांगावा?
काही पण बोलताय का?
हा, कोणी सांगल ना.
काही पण बोलताय का? काय
बरं आपण एक काम करू, आपण इकडे वट्ट्यावर उभं राहू दोघं जण, गल्लीतून दोन चार माणसाला बोलून घेऊ कोण झाडं दिस.
हा म्हणजे अजून पितळ उघडं करायचंय का तुम्हाला?
नाही नाही, असं उभे राहा दोन मिनिटं, दोन दोन मिनिटं उभे राहा.
अहो तुम्ही इथं बसा. अहो तुम्ही इथं बसा, लोकांना अजून पितळ उघडं करताय का? बसा इथंच. चालले तुम्ही पुढे हे करायला.
परीक्षा पाहायला कोणीतरी परीक्षक लागतो ना.
अहो जर लोकांना विचारलं ना माझी केळी एवढी नाही, हिची तब्येत केवढी आहे, साबा दाखवा म्हणून, लोक म्हणतील, लोक आपल्याला चपली आणतील.
अरे मग हा
मग वायरमॅन बी येडवला आणि शांती बी येडवली म्हणची.
हा मग तू प्रामाणिकपणे विचार कर ना, तू झाड दिसती का मी झाडा दिसतो?
तुम्ही जा, तुमची डेळी जास्त दिसती.
अहो, डेरीला मारो गोळी, बाकी सगळं सगळं बघ ना.
ही केळी पाहिली का केवढी केवढी झाली, घागरावानी झाली ना अशी.
अहो ढेरी बघ, दंड बघ, माझ्यापेक्षा तर दांडगी तू दिसती.
अहो माझी उंची पण मला तब्येतीला, माझ्या तब्येतीला सूट होतं ना. पण मला तुमचं कुठं चाललं ते बटन तर लागा लागा का ते लावा बरं.
ए अरे आता डिपार्टमेंटने मला एक वर्षासाठी हा ड्रेस दिले, एका वर्षामध्ये माझी ढेरी वाढली, मग मी काय करू? बरं हा ड्रेस जर घातला नाही तर कोणी मला वायरमन म्हणणार नाही, म्हणून मी ढेरी लिहून घेतलं डायरेक्ट.
I I I I
डिपार्टमेंटने माझा सत्कार केला माहितीये का?
हे लिहून घेतल्यावर
हो, महाराष्ट्र राज्यामध्ये माझा एक नंबर आला, मी गोंधून घेतलं डायरेक्ट वायरमन म्हणून.
भया
आणि आता पुढच्या महिन्यामध्ये ना माझा सत्कार झाला ना, मी फोन नंबर सुद्धा टाकणार आहे.
पेमेंट बिमेंट चालू होणार आहे का तुम्हाला काही?
ते काय पेमेंट चालू तुमच्यासारखे माणसं मला भेटताना प्रेमाचे, हेच माझं पेमेंट आहे.
मग हा ते आहे हो.
कोणी कोणाला जवळ ये म्हणत नाही.
हा मग नाही ते मी म्हणते ना तुम्हाला जवळ या म्हणून.
आ, पण तू एकले गाडव चूक केली का नवरोबाला काला पाठवलं ऑफिसला?
मग काय ते आज गेले, मी काय करू? आज स्वतःहून गेले, त्याला चार दिवसापासून थांबवत होते त्यांना मी, का नका जाऊ नका जाऊ नका जाऊ.
अरे आता आईला मी काय करू आता, मी ऑफिसला जाऊन काय ते बिल भरले तर बरं तिथं कॉम्प्युटर खरं बोलत ना, कॉम्प्युटर काही खोटं बोलणार नाही. तुमचं ते बिल भरलेलं आहे मॅडम.
मग मला ते त्यांना दाखवावं लागल ना ते कागद पहिले, तेव्हा तर ते म्हणतील हा बा मग आपलं लाईट बिल भरलंय म्हणून. मग मी सांगल
ए बरं तू आता नाही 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 बोलता बोलता मी बी विसरून गेलो. बोलता बोलता काय बोलली होती का जर ढेर कमी केली तर मी काय करील म्हणे?
तुमच्यासोबत लग्न करून घेईल, मग काय करणार तिथं?
ये बाबू,
मग त्यांना आता माहिती होणारच आहे आपलं पितळ असंही उघडं पडणार आहे. पुरणाची पोळी काय फुटतीच कधी न कधी.
अरे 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 नाही नाही नाही, प्रेमाचा निराळा अर्थ लावला गाड्यात तू.
हे कवर झाकून चाल द्यायचं आपल्याला. काय मग तुम्हाला नाही करायचंय का?
हा, प्रेम हे आंधळ असताना अगदी ते मला
तुम्ही करत नाही का प्रेम माझ्यावर? जाऊ द्या, तुम्ही नाही करत का माझ्यावर प्रेम?
हा अरे प्रेम करतो पण तू डायरेक्ट लग्नावर डायरेक्ट शब्द टाकला मला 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 तर ते नाही नाही, मी आतापर्यंत आहे ना असं प्रेम कोणावर नाही केलं.
मग काय झालं तुमचं ल-
मी माझी ड्युटी भली, कर्तव्य भलं, हेच काम केलं मी.
मग कसं केलं? हम्म, मग हेच केलं.
मी कर्तव्यनिष्ठ वायरमन आहे.
बरोबर.
मग फुकट माझा सत्कार केला का डिपार्टमेंटनी?
अहो
आतापर्यंत डिपार्टमेंटनी अशी कोणाची जाहिरात केली का? हा, मी डायरेक्ट कोर्टावर लिहून घेतलं नाही. अहो ज्याची खावा पोळी त्याची वाजावा टाळी, ज्याचा खावा मीठ त्याच्या संग वागावं नीट.
बरोबर बरोबर. हा मग मी काय केलं? बरोबर बरोबर.
हा
ते आहे बुवा. मग तुम्हाला करायचं नाही बा असं.
आणि करायचं.
मग तुम्ही आता आहे ना लवकर जासाल काय माहिती का, नाही तर माझा नवऱ्याने जर पाहिलं तर रिकामा उ- हे होईल, वाढवे होतील काय.
हा हा नाही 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 बरं ते ढेरीची आट मला समजली नाही.
हा
ढेरी तुम्ही ह्या ढेरीबद्दल मग अशी असं ढेरी चापून मी पाहिली.
हा.
मला सांगा तुमचं माझ्यावर प्रेम आहे का या ढेरीवर प्रेम आहे? खरं सांगा.
आ, तुमच्यावर प्रेम आहे.
म्हणजे कुठं इड इथं इथं आहे ना इथं ते म्हण इथं काय राहतो मग?
हा इथं इथंच तुमच्यावर आ- प्रेम आहे माझंवालं.
हां हां हां
एक मिनिट ऐका, माझं तुमच्यावर प्रेम पुरेपूर आहे, पण तुम्ही ना हे डेअरी कमी करून टाका, माझी एवढीच आट आहे.
हां हां अरे मग इथं प्रेम आहे, मग ढेरीवर बी प्रेम पाहिजे ना. मला सांगा सायकलच्या मागच्या चाकावर प्रेम आहे, पुढच्या चाकावर नाही म्हणलो.
नाही
हे पुढचं चाक आहे ना खरं.
नाही ना.
नाही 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 मी काय म्हणतो तुमचं माझ्यावर प्रेम आहे ना, मग या ढेरीची काय अडचण आहे मॅडम तुम्हाला?
हा हा आहे ना. मग तुम्ही अहो कमी करून टाका ती आपलं प्रेम आहे. मी तुम्हाला त्यावर प्रेम करतो.
अहो ती देवाघरची देणगी आहे.
शांते
नाही काही नाही.
हा को- कोण आवाज देत?
शांते शांते
कोण आहे?
बिल भरलं बरं का आपलं वायरमॅन.
कोणी भरलं? वायरमॅन भरलं.
हा साहेब म्हणा भरले म्हणा.
नमस्कार.
नमस्कार. हे मस्त हातात हात धरून बसले का?
नाही तसं काय, हे वायरची धरा म्हटलं, असं वायरचं आहे ना वायर टच होईल होती.
हा
मॅडमला म्हणलं असं तुम्ही असं थोडं फाकवा म्हटलं तिकून, मग त्यांनी अशी फाकवली आणि मग त्याच्यामुळं असं आणि वायर काय तर ताणीत होतो, बाकी काही नाही.
का? हा तू ताणीत होता का? हा
भरलं ना मग.
हा वायरमॅन भरले म्हणा साहेब म्हणा.
मग आता काय, आता तुम्ही घरी राहता कधी राहत नाही काही नाही. मग मॅडम मला म्हणे साहेब भरून टाका या महिन्याचं, असं म्हणता म्हणता जवळजवळ तीन महिन्याचं मी भरून टाक.
हा.
तर मग काय झालं, मग मी मॅडम मला म्हणायच्या आता भरोसा आहे तुमच्यावर पूर्ण, मॅडमवर माझा भरोसा आहे मला आज आठ
माव नाही पण तिच्या आहे ना भरोसा.
नाही अहो अहो त्यांच्यावर भरोसा काय आणि तुमच्यावर एकच ना. मग मी भरून टाकलं तीन महिन्याचं.
हा रे
हा आणि पावत्या घरी ठेवल्या त्यांनी, आल्या आल्या पावत्या मागवल्या. माझं लय टाळकं सरकलं राव.
का बरं?
मी विश्वासाने कोणतं काम करतो, तुमचं बिल मी विश्वासाने भरलं आणि त्यांनी पावतीची मागणी केली.
हा नाही बरं. हम्म. हा
मला सांगा तुम्हाला बी पावत्या लागत का? आता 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 खात्री झाली ना आता तू.
नाही मा मला साहेब म्हणले वायरमॅन भरले म्हणून.
हा भरले म्हटले ना.
हा हा तुम्ही डेरे डेरे वायरमॅन ना?
आणि मग हा ते रे काही टोपण नाव ठेवले मला लोकांना.
हा नाही हो तुमच्या आडनाव डेरे.
नाही नाही हे याच्यामुळे ठेवले टोपण नाव आहे. तसं आमचं आडनाव आहे ना गांगुर्डे.
ये.
म्हणजे तुम्हाला बटन लावते नाही तुम्ही?
अहो डिपार्टमेंटनी मला बारा महिन्यासाठी एकच ड्रेस दिला फक्त. आणि माझी तब्येत चांगली असल्यामुळे आहे ना, बरं मला सांगा, आता हा ड्रेस जर घातला नाही मग मला कोणी वायरमन म्हणाल का?
का? हा नाही ना, हा बरोबर.
मग त्याच्यामुळे मी डिपार्टमेंटची जाहिरात केली.
नाव टाकले काय?
हे पाय ना वायर वायरमन.
वायरमन या बाबा
आणि माझा सत्कार केला डिपार्टमेंटनी ऑल
डायरेक्ट.
अहो त्यांनी गोंधून घेतलंय, गोंधून.
महाराष्ट्रामध्ये. हे बघा वाचा,
हा का?
हा
मॅडमने आल्या आल्या पाहिलं.
वायर मी वाचलं, त्यांना दाखव.
असं दाखवत चालवतो बा लो
हा हा. आणि दहा हजार लोक बोलवले होते कार्यक्रमाला.
कवाल्या.
सगळे प्रत्येकाच्या घरात जे मीटर आहे ना, मीटर धारक ग्राहक सगळे बोलवले होते.
हा बरोबर.
आणि मुख्यमंत्र्याच्या हस्ते माझा सत्कार झाला.
हा अरे वा
हा, आणि त्याच्यामुळं मग मला खूप आनंद वाटतो ड्युटीमध्ये.
बरोबर.
हा, त्याच्यामुळे मी असे काम करीत राहतो.
पण ते हातदाराचं काय कारण मा बायकोचा?
कुठं काय राव बोलतात? अहो ही वायर आहे ना,
अरे भाऊ मायाल्या हाता डोळ्याला पाहिलं मायाल्या
नाही पाहिलं असेल ना. हे बघ,
डेर तिला डेर दाखव.
यांनीच माझा हात धरला होता, यांनीच यांनीच माझा हात धरला होता यांनी.
नाही नाही येणार ना का रे तिला डेर दाखवतो म्हणजे तुला डेर काही जगात येते.
हा यांनीच धरला होता माझा हात. हा मला म्हणे पाणी द्या म्हणे मॅडम, मला म्हणे पाणी द्या म्हणे मॅडम,
ओ ओ मॅडम, ओ ओ तुमच्या पाया पडू का?
हा
आणि पाणी पिऊ द्या म्हणे, मी लाईट बिल भरून आलो म्हणे तुमचं आलं.
अरे बापरे,
हा
हा मग त्यांना पाणी दिलं आणि मला द्या म्हणे इथं बसा म्हणे तुम्ही म्हणे.
अरे अरे,
तू हे नाटक करतो काय? याच्यामुळे तू बिल भरत होता का?
ओ ओ ओ मिस्टर, अरे नाही देवा, नाही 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 हो.
हा याच्यामुळे बिल भरत होता का? तरी म्हणलं मग आता बिल काय येईना. हा
अहो अहो डिपार्टमेंटचं काम आहे, मी केलं सहकार्य तुम्हाला, तुम्ही माझे पैसे.
तुला कोणा सांगितलं सहकार्य करायला? हा
या मॅडमने सांगितलं मला.
नाही नाही मी काहीच नाही बोलली हो, मी काहीच
म्हणजे लाईट आम्ही वापरतो,
हा,
बोलली नाही, मी काहीच बोलली मी काहीच बोलली नाही यांना.
लाईट आम्ही वापरतो, बिल भरणार तू कोण? तू कोण बिल भरणार?
अहो मी एक आदर्श वायरमन आहे, माझा सत्कार केला डिपार्टमेंटनी.
काचा मग तू आख्या गावाचं भर ना मग.
अख्ख्या गावचं कसं शक्य?
माझ कस काय भरतो एकटाच?
तुमचा स्वभाव आवडला मला, तुमचा
कोणाचा? मा स्वभावाला काय झालं?
तुमचा स्वभाव म्हटला प्रामाणिकपणे आपल्याला बिल.
नाही नाही मी प्रामाणिक नाही, लय लय रावळ बाबे.
हा का?
हा
नाही ओ मिस्टर, अहो अहो तुम्ही तर गैर, अहो नाही नाही, अहो
हा मिस्टर म्हणजे मी तो नवरा आहे काय? तू बोलू कस काय म्हणतो?
अहो ती वायर,
बोल पटकन.
ओ ओ सांगा ना तुम.
मी काय बोलणार आहे, माझे मिस्टर आहे ते,
हा
हा ते
माझे मिस्टर आहे ते.
अहो तुम तुमच्या,
बा ते मला म्हणते मिस्टर.
हा माझा हात धरला त्यांना पाणी घेता घेता.
अरे बापरे काय खोटे बोलू राहिले रे. हा हो, काय करू राहिले त्या वायरला?
दर का साखर
काय करतात?
काय हो
पाव जरा किती लांब
नाही तुम्ही काय, तुम्हाला घेऊन टाका ती वायर, मी चाललो घरी, मी घरी चाललो.
काय बस काय बसतो का तू? कर इकडे आतो हात घाल मध्ये, हात घाल, हात घाल म्हणलं ना, हात घाल मध्ये.
हा अहो काय करू राहिले तू? नाही मला मला ही वायर मला नकोय.
सांगेल तेवढं करायचं फक्त.
काय झालं?
पाणी पाणी
काच पाणी इकडं तुला पाणी नाही, बिगर पाण्याचं मारी.
पाणी
हा
पाणी
अजून लावू का?
का परत जाऊ एक झटका देऊ का?
पाणी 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 पाणी
अजून देऊ का? अजून देऊ? पाणी पाहिजे याला, पाणी थांब, पाणी देते याला प्यायला. याने मगाशीच पाणी मागितलं होतं माझ्याकडे.
दे रे एक झटका, दे एक झटका.
पाणी
सावध राह. ए मला नको धरू, मला लटकवशील तू.
थांब, लावते लावते.
पाणी आणा, पाणी.
हा पाणी पाहिजे तुला, दे झटका दे बस.
दिला दिला दिला.
ए बंद कर, ए बंद कर, ए ए प्री शांत बंद कर ना.
बंद केला ना, बंद केला ना, बंद केला, बंद केला ना, बंद केला ना, बंद केला ना, बंद केला, बंद केला, बंद केला, बंद केला.
याय यायचं डेरा जावा ते. हं? अरे वायरमॅन बायचे बिल भरितो.
साहेबा साहेबाला फोन करतो.
हा साहेबाला फोन करतो कर ना, मी करतो तो आधी.
हा
लाव फोन, लाव लाव साहेबाला फोन.
हॅलो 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 हॅलो, अहो ढेरे वायरमन बोलतो.
हा
हॅलो हॅलो, बोला बोला.
हॅलो, हा गाडी गाडी घेऊन या, गाडी फोर व्हीलर घेऊन या.
काय झालं?
अहो मला शॉक दिलाय, शॉक दिलाय कस्टमरने आपल्या. अ हो शॉक दिला, फोर व्हीलर घेऊन या, मला दवाखान्यात द्यायचा.
कस्टमर नाही? बरं, तुमची तुम्ही ठीक आहे ना?
हो हो ठीक आहे, मला दोनदा शॉक दिला.
बरं बरं, येऊन जाईल गाडी, येऊन जाईल.
पोलीस कंप्लेंट पण करा.
हो हो, येऊन जाईल गाडी.
बाब्या baburao नाव आहे त्या व्यक्तीचं आणि शांता शांता त्याच्या बायकोचं नाव आहे.
ओके ओके, येऊन जाईल. ठीक आहे, ठीक.
माझ्याकडनं वायर हिसकून आणि मला शॉक दिले हो दोनदा. हो ठीक ठीक आहे, ठेवतो ठेवतो.
तो काय केलं ते सांग ना साहेबाला. हा बिल भरले तरी सांगायचं का? बाईचा हात धरला मला बायको तरी सांगायचं का? हा या आईचा नालायक झाला ते.
अरे अरे पाणी पाजा, पाणी पाजा, एवढं एवढं.
हा त्याला बटणं सुद्धा येईना. अरे कवर लोकांचं खातो. हा पार बटणं तुटले जावाली पार.
अरे अरे मी
हा
अहो त्यांनी माहिती का मला म्हणे पाणी आण म्हणे, नाही का शांता पाणी दे म्हणे.
हा
पाणी दिलं त्यांना आणि माझा लगेच हात धरला, मला म्हणे बस म्हणे.
अरे पण तू डोक्यावर पडली का तू? कुशाल त्याच्या जवळ बसली.
अरे अरे हो
हा
अहो ते बोलत होते इकडचं तिकडचं.
हो baburao, baburao ही बाई लय बॅक करे हो, बॅक करे,
मग
मग तुला कळालं ना आता?
बॅक करे, खोटे आरोप करते, खोटे खोटे आरोप करते, खोटे आरोप करते.
हा मग एक ध्यानात ठेवायचं.
हिला फारकती देऊन टाकते.
कोण मी?
हा फार फारकती देऊन टाक.
म्हणजे मी मोकळं होतो आवानी. हा
म्हणजे त्यांना लग्न करायला ते लग्नाचं म्हणत होते मला, म्हणे मी डेअरी कमी करून टाकतो आणि माझ्यासोबत लग्न करशील का?
अरे अरे नाही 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 नाही
नाही रे, म्हणजे मला फारकत घ्यायला नाही तू आणि लग्न तू करणार का तिच्या संग? हा परत शॉक दे, शॉक दे परत.
घेऊ का अजून?
नाही नाही नाही. हे बघा आता पोलिसाची गाडी येईल, तुम्हाला दाखवतो माझा आता डिपार्टमेंट दाखवतो मी आता.
हा जाय जाय होय निघ. तू जा आता निघ सगळ्यात निघ.
तुम्हाला जर नाही खडी फोडायला पाठवील तर वायरमनच्या
हा जाय
ते आम्ही पाहून घेऊ आमचं,
अवलाद येईल आता.
निघ आता तू.
ते आमचं पाहून घेऊ आम्ही आमचं.
हा तिला फारकती देऊन टाक.
हो
खोटे खोटे आरोप करते, सरकारी
ए जातो का तू आता? का देऊ परत?
मी
सरकारी अधिकाऱ्यावर खोटे आरोप करणं फार गुन्हा.
मी बघाल काय पण माझं काय करायचं, आम्ही फारकत द्यायची का नाही द्यायची आम्ही ठरवते.
डे माहिती ना? ए बाय डेरी बस
डेरी अरे माझी शान आहे ती शान.
टाक याची ढेरी फोडून,
निघ निघ.
हा
बॅमट बॅमटच मोठे धवल.
याची ढेरी दे फोडून.
हा दाखवतो मी तुम्हाला, जर नाही खडी फोडायला पाठवील मग समजेल तुम्हाला.
हम्म ए आण ते दांड्या याच्या का मला पाव दे
सहकार्याची दुनिया, हा सहकार्याची दुनिया नाही. मी मी मी
आणू का कांदा का?
दांड्या आण.
चांगलं समजत होतो या बाईला, हिला फारकती दे, वाटोळं करून टाकील, वाटोळं करून टाकील, तुझा प्रपंचाचं वाटोळं करील.
हा तू जाय रे. हा
येतो.
हे घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घ्या.
हा जाऊ दे, ये शांती ये. हा काय ग? अगं कधी पण आहे ना, या लोकांपासून आहे ना याला कधी घरात घुसून द्यायचं नाही. आणि कुशाल गुलगुल गोष्टी करीत बसली तू, पटत आहे तुला का होतं तेव्हा त्याचं काही?
मला काय माहिती हा चांगला माणूस आहे म्हणून. बाकी नाही हो माय, काही बोलताय का तोंड टाकून?
मग वय ना माय
काही बोलताय का तोंड टाकून?
मग तो कस काय तो हात धरतो होता?
आता मला काय माहिती त्याच्या मनात काय होतं. मला म्हणे बसा म्हणे मॅडम असं.
मग त्याला बिल कसं काय भरली?
मी बसली मग अशी अशी बसली मग मी त्याच्यापाशी.
थांब तू खाली बस बस. मला पाहू दे, मला सांग तो बिल कसं काय भरत होता आपले?
आता मला काय माहिती कसा बिल भरत होता तो, त्याचं मन असेल मायावर काहीतरी.
हा चल, पण त्याने मला विचारलं नाही काय नाही का बाब का baburao मी तुमचं बिल भरतोय का?
मला नाही विचारलं त्यांनी.
जेव्हा मी आज सकाळी तुला नाही म्हणलं मी ऑफिसला जाऊन साहेब
मग मी तुम्हाला काय बोलली, म्हटलं तुम्ही जा ऑफिसला जाऊन म्हटलं बघा.
तर साहेब मला म्हणे अहो तुमचे बिल क्लिअर आहे म्हणे baburao.
मग लाईट बिल घरापर्यंत कसं न्याला, याची नियत खराब ना मग वायर मनाची.
हा हा म्हणूनच म्हणूनच बरं झालं तो पकडवला लावून धरला मला येईपर्यंत.
मी त्याला गुंडाळवलं बोलल्या बोलण्यामध्ये.
नाही त्याला शॉक दिला त्या आता तो येणार नाही.
त्याला हे बी विचारलं, म्हटलं ढेरी किती मोठी तुझी वाली, असं हात करून पाहिलं.
हा पण डेरीलाच हात लावला तो, दुसरीकडे कुठे हात लावला?
हा ढेरीला नाही नाही ढेरीला हात लावला, परत अजून गुंडाळून ठेवलं.
हा
म्हटलं मी पण तुम्ही, तो म्हणत होता म्हणे मी तुमच्यावर प्रेम करतो, म्हटलं मी पण करते तुमच्यावर प्रेम.
प्रेम भात तो गोड बोलून घेतो त्याला.
हा प्रेम लपलं.
हा हा
हा मग त्याला गुंडाळून ठेवलं तुम्ही येऊपर्यंत नाही का. मी तरी त्यांना बोलले, म्हटलं माझे मिस्टर येतील, तरी तो जा उठायचा ना नाव घे ना.
हा हा तो नादी लागला त्याला बरोबर.
हा मग त्याला इथं त्याच्या मला फसवायचं होतं, त्याला कुठंतरी घेऊन जायचं असेल बरं का, त्याच्या मनात काहीतरी असेल कपट.
हम्म. हा हा हा
त्याची ढेरी पाहिली केवढी होती.
जाऊ दे बाई शांती तशी नाही आवड मला विश्वास आहे ना, बरं आहे की नाही?
हा तेच मग सांग मग.
बरं मी काय चल शांती आता घरी तर लाईट लावून देऊ.
हम्म तुम्हाला ते नाही, तुम्हाला ते शेंगदाण्याचं बट्टन ते खिचडी गरम करून देते, थांबा तुम्हाला आली मी.
बरं झालं त्याला शॉक दिले बरं का. हा ते चाल मला खिचडी चाल.